ढूंढे तुझे दीवाना. मीरा, काय काय अवस्था करून घेतली स्वतःची तू? काय तुझं हे यौवनानं फुललेलं रसित फुल अगदी कसं सुकलं. आणि हे हे झालंय ना सगळं त्या आदित्यामुळे झालं. एक काम कर, त्याला सोड आणि माझ्या मिठीत ये. अगं, ये ना.
सिकंदर, खबरदार मला हात लावण्याचा प्रयत्न केलास तर. मी तुला हात जोडते, पण पण आता तरी आहे त्या परिस्थितीत मला जगू दे.
एक मुसाफिर घर से निकला, दिल में कुछ अरमान थे. एक मुसाफिर घर से निकला, दिल में कुछ अरमान थे. शाम का वक्त था, चारों तरफ शमशान था. पांव मिट्टी पे गिरा तो दिल से आवाज आई, ए मुसाफिर, जरा संभल के चल, क्योंकि हम भी कभी इंसान थे. ए, पुजारी, चल चल भाग.
अरे बाया बाबड्यांच्या इज्जतीवर हात उठवताना लाज नाही वाटत तुला? अरे तू सुद्धा कुणातरी स्त्रीच्या पोटी जन्म घेतला असेल ना, हे का विसरतेस तू?
ए, पुजारी, बंद कर तुझं हे तत्वज्ञान आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
काय करणार, काय करशील तू?
काय करणार, काय करणार ते? तीन दमडी.
नीच नालायका, आजपर्यंत तू मला खूप त्रास दिलास. आजपर्यंत माझ्यासारखा कित्येक मीरांना तू बर्बाद केलंस.
माईक वर उचलशील मग.
एवढंच नव्हे तर त्यांचं शोषण केलंस.
आताच नाही, आताच नाही. डायलॉग होऊ दे.
माझी बोली लावला होतास ना तू, किंमत लावली होतीस माझी.
डायलॉग झाल्यावर मग वर उचलशील. डायलॉग झाल्यावर वर उचलशील.
आज तुझे प्राण माझ्या हातात आहेत. बोल, किती किंमत लावायची तुझ्या प्राणाची? खूप छळलास रे तू मला.
खूप त्रास दिला, पण मी मी आता तुला सोडणार नाही. मी रुद्ररूप धारण करून तुझा वध करणार आहे.
मीरा, मीरा मला क्षमा कर मीरा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली. त्यानंतर अशी चूक कधीच घडणार नाही. शिवा, खरंच रे, तुझे माझ्यावर खूप मोठे उपकार झाले. अरे तू माझ्या पत्नीची अब्रू वाचवलंस, तिचा जीव वाचवलास.
शिवा, शिवा,
शिवा बेटा, शिवा, शिवा मला माफ कर बेटा, मी तुझा गुन्हेगार.
आई, तू इथे का आलीस?
तू ऐक तर. अहो बोला ना तुम्ही काहीतरी.
बेटा, मी मी तुझी माफी मागायला आलो.
का गरीबाची थट्टा करताय साहेब?
बेटा साहेब नाही रे, मी तुझा जन्मदाता बाप आहे. बेटा मी मी तुला घरी न्यायला आलो. मला माफ कर बेटा.
शिवा, मला सुद्धा माफ कर रे. तुझी बहीण चुकली रे तुला ओळखण्यात. मी तुझी खूप मोठी गुन्हेगार आहे शिवा, मला माफ कर रे. तुझ्या बहिणीला माफ कर बेटा, माफ कर रे. तुझी खूप मोठी गुन्हेगार आहे आदित्य दादा. तू माझं ऑपरेशन करून मला जीवनदान दिलं रे. मी बघा कशी वागली तुझ्यासोबत. मला माफ कर आदित्य दादा, मला माफ कर. मी खूप पापिनी आहे, मला माफ.
आई, बाबा, बघा ना, बघा, मला मला माझे दोन भाऊ मिळाले, पण आजपासून एक नाही, माझे दोन भाऊ आहेत, माझा शिवा आणि माझा आदित्य दादा. खरंच वहिनी, वहिनी,
अहो बघितलं, आता माझा शिवा अनाथ राहिला नाही, त्याला त्याचं सगळं कुटुंब मिळालंय.
पण बेटा शिवा, खरंच तू मला माफ केलंस का रे? होय बाबा. शिवा, बघितलं नाही बाबा? ओ, ज्या विठ्ठलामुळे मला तुमच्यापासून दूर व्हावं लागलं, शेवटी त्याच विठ्ठलाने मला तुमच्या पदरात टाकलं. मला माझा परिवार मिळाला, माझे आई बाबा मिळाले. आई, अगं तू ज्या विठ्ठलाला दगड म्हणत होतीस ना, अगं तो दगड नाही, आम्हा साऱ्या लेकरांचा मायबाप आहे. पांडुरंग पांडुरंग. आ अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, आ उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीसी हो दंग गाऊनी अभंग, पायरीसी हो दंग, पायरीसी हो दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, दोघो मिली संग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे.